सामाजिक कार्य घडत राहो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा शंकरदादा मोहिते साहेब यांना उदंड आयुष्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दोस्तीच्या दुनियेतील एक राजा माणूस, क्रिकेटसाठी सहकार्य करणारा माणूस, समाजसेवेमधील कोहिनूर माणूस आणि एक दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय शंकरदादा मोहिते साहेब यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. तर जाऊयात स्वागत सन्मानाकडे, जिथे आज पाटणवरून गणेश शिंदे, अजित सुतार, त्याचबरोबर कोपरखैरणे गावचे भूमिपुत्र संदीप पाटील, लालू दादा ज्यांचं विशेष प्रेम सातत्याने गर्जना 11 या संघावरती राहिले आणि त्याचबरोबर गर्जना 11 या टीमचे सिनियर खेळाडू विजय रेठरेकर देखील उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर स्वागत सन्मान या ठिकाणी संपन्न केला जाईल. आदरणीय प्रकाशजी पाटील मामा यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. आदरणीय शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते मातोश्री प्रतिष्ठान, मातोश्री सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश पाटील मामा यांचा स्वागत सन्मान या मुख्य व्यासपीठावरती संपन्न होत आहे. अगदी प्रकाश पाटील आणि शंकरदादा मोहिते यांची मैत्री मात्र संपूर्ण तालुक्यामध्ये प्रख्यात आहे आणि आज याच मैत्रीला दाद देत, याच मैत्रीला प्रतिसाद देत आज प्रकाश पाटील मामा या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर गर्जना 11चे संघमालक अजितदादा सुतार यांचा देखील स्वागत सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. आदरणीय शंकरदादा मोहिते साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा स्वागत सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्याचबरोबर कोपरखैरणे गावचे भूमिपुत्र आणि सातत्याने पश्चिम महाराष्ट्र आणि या पश्चिम महाराष्ट्राच्या क्रिकेटवरती खेळाडूवरती प्रेम करणारे आमचे लाडके संदीप पाटील लालू दादा यांचा देखील सन्मान या ठिकाणी शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाईल. आज दादांच्या वाढदिवसानिमित्त खास उपस्थिती लालू दादा यांनी दाखवले. त्याचबरोबर ब्रँड ऑफ पाटण आणि शंकरदादा यांचं विशेष प्रेम असणारा खेळाडू आणि शंकरदादा यांच्या मनातला आयकॉन खेळाडू, ज्यांचे खऱ्या अर्थानं अनेक स्पर्धेमध्ये गणेश शिंदे माझा आयकॉन असावा अशी एक प्राथमिक इच्छा असते, ते गणेश शिंदे यांचा देखील स्वागत सन्मान इथे दादांच्या शुभ हस्ते केला जातोय. त्याचबरोबर विजय रेठरेकर, किंगमेकर 32 शिराळा यांचा देखील सन्मान या ठिकाणी शंकरदादा मोहिते यांच्या शुभ हस्ते केला जाईल. बत्तीस शिराळा क्रिकेटच्या उभारणीसाठी आणि बत्तीस शिराळा क्रिकेटच्या विस्तारासाठी खूप मोठं मोलाचं योगदान विजय रेठरेकर यांचं आहे आणि त्यांचा स्वागत सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. तर आतापर्यंत 3 बॉलचा खेळ संपला. 3 बॉलवरती 3 धावा आल्या. सचिन वाघमारे, सोनवडे एक्सप्रेस या नावाने प्रसिद्ध असणारा खेळाडू. यावेळेस पहा चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक दोन क्षेत्ररक्षकांना भेदून बॉल चाललाय सीमारेषा पार. येतोय हा चौकार. या चौकार नंतर मात्र टीमची धावसंख्या 7 या आकड्यावरती. 7 धावा धाव फलकावरती लागल्या गेल्या. पहिलं षटक सचिन वाघमारे, एक अनुभवी गोलंदाज आणि कित्येक वर्ष शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमच्या माध्यमातून अनेक वर्ष क्रिकेट खेळत असताना आपल्याला पाहायला मिळालाय. या बॉलवरती बा नो मॅन्स लँडमध्ये बॉल ट्रॅव्हल झालाय. हर्षल काळोखे बॉल अडवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत मात्र घेतल्या गेल्या 2 धावा. या 2 धावेच्या साह्याने धावसंख्या 9 या आकड्यावरती. 9 धावा स्कोरबोर्डवरती लागल्या गेल्या. 5 बॉलचा इथे आतापर्यंत खेळ संपलाय. सुरुवातीचे पहिले 3 चेंडू मात्र दमदार राहिले गोलंदाज सचिन वाघमारे यांचे, परंतु त्यानंतर फलंदाजीचा बोलबाला राहिला. एका बाजूला संतोष तर दुसऱ्या बाजूला प्रवीण ही जोडी आपणाला पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला संतोष आपणाला पाहायला मिळाले. तर संतोषच्या बॅटमधून मिड विकेट रिजन मध्ये दमदार शो, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली, कॅच मात्र अप्रतिम टिपलाय. फलंदाज बाद होताना या ठिकाणी पाहायला मिळेल. अप्रतिम इथे झेल टिपलाय. पाच स्वतः आत्मविश्वास मात्र मजबूत इथे पाहायला मिळाला, कारण की मी ही कॅच कॅरी करू शकतो. स्वतःचा बॅलन्स, बॉडी बॅलन्स पाहिला आणि त्यानंतर मात्र अप्रतिम इथे झेल टिपला. तर thank you so much संपूर्ण गर्जना 11 कोपरखैरणे टीम आणि संदीप पाटील लालो दादा पुन्हा एकदा thank you so much, मनापासून आभार. आणि मॅन ऑफ the मॅचचा किताब या ठिकाणी दिला जाईल. Thank you so much Ganesh Shinde, आपण या ठिकाणी आलात आणि या दादा चषक 2024ची स्पर्धा शोभा वाढवली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनापूर्वक हार्दिक हार्दिक आभार. तर जाऊयात सामनावीराचा किताब या ठिकाणी दिला जाईल. शांतारामजी कदम यांच्या शुभ हस्ते अजय रबाडा यांना हा सामनावीराचा किताब बहाल करण्यात येतोय.
एका बाजूला यजमान संघ शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. नयन गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतोय. एक रायझिंग स्टार आणि सोनवडे टीमचं उद्याचं उज्ज्वल भविष्य. कुठेतरी विजय जाधव, हर्षल काळोखे यांना जर आराम घ्यायचा असेल तर अशा प्रकारचे खेळाडू इथे घडणं गरजेचं आहे आणि सध्याच्या घडीला नयन त्याच दिशेने वाटचाल करतोय आणि लेजंड खेळाडून कुठेतरी एक आपल्या खेळीमधून एक उत्तम उदाहरण दाखवत असताना पहा विजय जाधव यांच्या चेहऱ्यावरती एक यावेळेस खराब लाईन आपल्याला पाहायला मिळते. व्हाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन टीमच्या खात्यामध्ये. आतापर्यंत 2 बॉलचा इथे खेळ संपलाय. यावेळेस पाराडारमध्ये दिलाय विजय जाधव बॉलच्या खाली, परंतु बॉल जातोय सीमारेषा पार. मिळतील धावा 6. येतोय हा नयनच्या गोलंदाजीवरती दमदार षटकार. तर वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. संपूर्णपणे संजय दादा स्पोर्ट आणि फाय स्टार स्पोर्ट या दोन्ही संघांच्या माध्यमातून शंकरदादा मोहिते यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. आज सकाळपासून जर पाहिलं तर शंकरदादा मोहिते साहेब यांचा वाढदिवस सोहळा, अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक गावागावामध्ये आणि संपूर्ण शिराळा तालुक्यामध्ये शंकरदादा मोहिते यांच्यावरती प्रेम करणारा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आपल्याला पाहायला मिळेल. दिल दोस्ती दुनियादारी याचं दुसरं नाव म्हणजे शंकरदादा आणि याच दादांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पाच समोरच्या दिशेत ऑन ड्राईव्ह केला, विजय जाधव वेगाने धावतात, बॉल अडवतात की काय, परंतु फंबलिंग आपल्याला पाहायला मिळाले. बॉल कुठेतरी नक्की स्टॉप झालाय, परंतु क्षेत्ररक्षणामध्ये धडपड नक्कीच पाहायला मिळाली विजय जाधव यांची आणि तोपर्यंत मात्र कंप्लीट केल्या गेल्या 2 धावा. अगदी पहा ज्या पद्धतीनं भारतीय संघाने काल विश्वचषक ज्या पद्धतीनं रोहित शर्मा यांनी घेतला त्याच पद्धतीने त्या तर शंकरदादा मोहिते साहेब यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा दादांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. 18 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 2 षटकाचा इथे खेळ संपलाय. 18 वरती शेवटचं षटक कैलास गोलंदाजी ट्रॅकवरती आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव तिथे आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जाईल, परंतु एकच धाव. या बॉलवरती देखील बॅकफुटला जात असताना मात्र कट करण्याचा प्रयत्न, एक धाव आले, दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय. 2 धावा इथे सहजरित्या पूर्ण केल्या. धावसंख्या 21 या आकड्यावरती. आतापर्यंत जर पाहिलं तर खूप चांगली गोलंदाजी ते टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे यांच्या माध्यमातून. पहिलं षटक हाताळलं सचिन वाघमारे यांनी 9 धावा खर्च केल्या. दुसरं षटक नयन यांनी हाताळलं, 9 धावा खर्च केल्या. या षटकामध्ये आतापर्यंत कैलास यांनी 2 बॉलमध्ये 3 धावा खर्च केल्या. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. हा देखील बॉल अगदी टप्पा पडल्यानंतर बॅटरला बीट करून जाणार आपल्याला पाहायला मिळतोय. 3 बॉलचा इथे खेळ संपलाय. 3 बॉलवरती 3 धावा. आता शेवटच्या षटकातील 3 बॉलचा अजून देखील खेळ शिल्लक आहे. शेवटच्या 3 बॉलवरती मात्र मोठे फटके अपेक्षित असतील टीम. यावेळेस समोरच्या दिशेत तिथे मात्र विजय जाधव कशा पद्धतीने क्षेत्ररक्षण करतायत. लाजवाब क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. रनआउटची संधी आणि रनआउटच्या स्वरूपात मात्र फलंदाज बाद झालेत. अप्रतिम क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते विजय जाधव यांचा. थोडासा अडथळा जरूर आला क्षेत्ररक्षणामध्ये, परंतु फेकी मात्र खूप दमदार आपल्याला पाहायला मिळाली आणि रनआउटच्या स्वरूपात मात्र फलंदाजाला इथे परतावं लागलंय. 4 बॉल. कोण आहे काय यावेळेस अगदी पावसाळी रबर बॉलमध्ये ही मजा नाही तर रबर बॉल स्पर्धा नाही. आणि स्किड झाला खेळाडू आणि 2 धावा तिथे घेतल्या गेल्या. धावसंख्या 24 या आकड्यावरती. आता शेवटचा बॉल शिल्लक, 24 धावा धावफलकावरती. कैलास यांनी मात्र अप्रतिम गोलंदाजी ते करून दाखवले. आणि महादेव कदम आपण व्यासपीठावरती आपलं कॅश प्राईज इथे खराब क्षेत्ररक्षण. तर महादेव कदम साहेब आपण या दोस्ती 11 उपवे कदमवाडी या टीमकडून चांगला खेळ राहिला आणि आपल्या कॅश प्राईज या ठिकाणी शिल्लक आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. महादेव कदम या. तर मॅच स्पीडअप करा लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षण सजवून घ्या. आणि टीम सोनवडे संघ आपण आपले बॅटिंग ऑर्डर लवकरात लवकर पाठवा. टीम सोनवडे आणि टीम PADHALIWADI. यानंतर टॉससाठी या टीम शिरसटवाडी आणि टीम आंतरिक खुर्द दोन्ही टीमला विनंती असेल आपण टॉससाठी या. टीम शिरसटवाडी आणि आंतरिक खुर्द दोन्ही टीम टॉससाठी या. शिरसटवाडी आणि टीम आंतरिक खुर्द आपण टॉससाठी या. त्याचबरोबर शिवशक्ती स्पोर्ट फुपेरे या टीमचे सहकारी संदीपजी गायकवाड, कपिल सातपुते, नितीन शेरवी, त्याचबरोबर तर संदीप दादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते हे कॅश प्राईज या ठिकाणी दिलं जाईल. महादेव कदम ज्यांनी अप्रतिम झेल टिपला होता, परुळेकर साहेब, त्याचबरोबर शिवरामजी नाईक साहेबांच्याकडून 500 रुपयाचे कॅश प्राईज त्यांना आलं होतं. नितीनजी शनिवी साहेबांचं देखील शुभ आगमन या स्पर्धेच्या माध्यमातून झाले, त्यांचं देखील सहर्ष असं स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. जुना बॉल 29 धावांची गरज आहे. तर मॅच या ठिकाणी लगेचच स्पीडअप करायचे आहे. 18 बॉलमध्ये करायचे आहेत. आता 29 धावा टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमला आणि संपूर्ण या टीम शिरसटवाडी आणि आंतरिक खुर्द या दोन संघामध्ये यानंतरची मॅच. दोन्ही टीमच्या संघनायकाला या ठिकाणी विनंती असेल आपण टॉससाठी या. यावेळेस पहा हेलिकॉप्टर शॉट हर्षल काळोखेच्या बॅटमधून पहिल्या बॉलवरती घमासान, संतोषच्या गोलंदाजीवरती हल्ला बोल, लाजवाब सुरुवात इथे पाहायला मिळते. हर्षल काळोखे, वा भाई वा, काय फटका, फटका रुबाबदार आणि दमदार स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय हर्षल काळोखे. तर टॉससाठी या टीम शिरसटवाडी आणि आंतरिक खुर्द. यावेळेस पहा फुलेंचा बॉल, आणखीन एक दमदार स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार. हर्षल काळोखेला जर अशा पद्धतीने तुम्ही फुलटॉस बॉल दिले तर चुकीला माफी नाही.
कॉईन किस्त काढले मी, थांबा. सकाळ धरणं 10 रुपयाची चिल्लर गेल्या.
यावेळेस आणखीन एक लागोपाठचा तिसरा षटकार आपल्याला पाहायला मिळतोय आणि षटकारांची हॅट्रिक इथे संपन्न केली. हर्षल काळोखे, काय बॅटिंग. शिरसटवाडी संघानं टॉस जिंकलाय आणि बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. 3 बॉलवरती 3 षटकार. आता 11 रनची गरज जिंकण्यासाठी. येणारी 15 बॉल आणि 11 धावांची गरज. मॅच मात्र इथे लवकर फिनिश करण्याचा इरादा स्पष्ट केलाय हार्ड हिटर आणि या टीमचा बाहुबली हर्षल काळोखे. वाह वाह वाह, अप्रतिम. लागोपाठचा हा चौथा षटकार. आता लगातार पाचवा षटकार येणार का आणि ही मॅच फिनिश होणार का? हॅलो, 4 बॉलवरती 4 षटकार. आता मात्र हर्षल काळोखेच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य. व्हाईट बॉलचा इशारा. अगदी संतोष चव्हाण यांनी इरादा केलाय की आपल्या टीमला जास्त फिल्डिंग करायला लावायची नाहीये, त्यामुळे हवाई हल्ले जरूर पाहायला मिळाले. अगदी फिल्डर देखील खुश असतील, बाबा तूच गोलंदाजी तूच खेळ, आम्ही बघत राहतो. आणि एक धाव आल्या. आता कुठेतरी विजय जाधव यांनी आखो में आखो इशारा केला, बाबा तूच खेळतोस, मला कधी खेळायला देणार. त्यामुळे हर्षलने स्ट्राईक मात्र दिला इथे विजय जाधव यांना. 5 बॉलचा इथे खेळ संपलाय आणि 5 बॉल नंतर 26 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 3 धावांची अजून देखील गरज. लगेचच यानंतरची मॅच टीम शिरसटवाडी. इथे पहा अगदी विजय जाधव यांनी देखील चांगला स्ट्रोक केलाय. 1 धाव, 2 धाव, 3 आणि चौकार. सामना जिंकलाय. पहिल्या षटकामध्ये मात्र मॅच केले फिनिश. शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे या टीमनं 18 बॉलमध्ये करायच्या होत्या 29 धावा आणि हा सामना मात्र अवघ्या 6 बॉलमध्ये केला फिनिश. यानंतरची मॅच शिरसटवाडी अंत्री खुर्द अंत्री या टीमचे क्षेत्ररक्षण आणि शिरसटवाडी या टीमची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळेल. आणि या मॅचसाठी नक्कीच मी आमंत्रित करेन अर्जुन पाटील. त्याचबरोबर शिवशक्ती स्पोर्ट फुपेरे या टीमच्या माध्यमातून वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे आणि स्वराज्य स्पोर्ट खोतवाडी यांच्या वाढदिवसा यांच्या संयुक्त विद्यमानाने अभिष्ट चिंतन सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त क्रिकेटची स्पर्धा आणि दादांचा वाढदिवस सोहळा संपन्न करण्यासाठी आज शिवशक्ती स्पोर्ट फुपेरे हा संघ या ठिकाणी दाखल झाला आहे.
शंकरदादा मोहिते स्पोर्ट आणि शंकरदादा मोहिते साहेब यांचा आज वाढदिवस सोहळा. दादांना पुन्हा एकदा उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आपलं आरोग्य निरोगी आणि तंदुरुस्त राहावं या वाढदिवसाच्या सदिच्छा शंकरदादा मोहिते यांना. अर्जुन,
हां.
त्याचबरोबर लगेचच या ठिकाणी मॅचला सुरुवात करायची आहे. Thank you so much Vaibhav Khot. तर जाऊयात स्वागत सन्मान.